नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 8 April 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे सोमवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. फाल्गुन महिन्याची अमावस्या आहे. नक्षत्र उत्तरा भाद्रपदा आहे. योग ऐंद्र आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो चतु आहे आणि रात्रीचा कर्ण आहे तो नाग आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 2:04 ते 3:36 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:04 ते 12:52 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी 7:46 ते 9:20 आणि यमगंड काळ सकाळी 10:54 ते 12:28 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. आजचा जो दिवस आहे ग्रहणाचा आहे. आज सूर्यग्रहण आहे. सर्व राशींकरता एकच सांगणं आहे की कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. याचप्रमाणे तुम्ही घेतलेले निर्णय चुकण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. या संदर्भात सतर्क राहणं गरजेचं राहील. सुरुवात करूया 12 राशींचा राशीफळाबद्दल. आजच्या दिवशी जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस मीन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र रवी आणि राहू बरोबर युती योग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणारा रवी राहू बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी स्ट्रेस, टेन्शन, फ्रस्ट्रेशन, डिप्रेशन अशा प्रकारच्या नकारात्मक भावना जास्त प्रमाणात दिसून येतील. तुम्ही घेतलेले अंदाज, तुम्ही मांडलेले अंदाज चुकीचे ठरतील. भावनेच्या आहारी जाऊन कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय, कमिटमेंट, प्रॉमिसेस आजच्या दिवशी अजिबात करू नका. याचप्रमाणे आज घेतलेले निर्णय हे याचे जे परिणाम असेल हे येणाऱ्या कित्येक दिवसापर्यंत तुम्हाला भोगावे लागतील. या संदर्भात काळजी घेणे गरजेचं राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणारा रवी राहू बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी आर्थिक संदर्भातले व्यवहार करताना काळजी घेणं गरजेचं राहील. मित्रपरिवाराकडून वेगळ्याच प्रकारचे अनुभव येऊ शकतील. सतर्क राहणं गरजेचं राहील. याचप्रमाणे आजचा जो दिवस आहे कुठल्याही प्रकारचे आर्थिक व्यवहार देणं घेणं या संदर्भात काळजी घ्या.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा रवी राहू बरोबर चंद्र युती करणार आहे. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे सहकर्मी किंवा वरिष्ठ यांच्याबरोबर गैरसमज होण्याची शक्यता जास्त आहे आणि त्याचे परिणाम हे तुमच्या कार्यक्षेत्रावर सुद्धा होऊ शकतील. काळजी घ्या. आर्थिक व्यवहार करताना कमिटमेंट प्रॉमिसेस या संदर्भामध्ये, त्याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले सुद्धा कागदोपत्री व्यवहार करताना काळजी घेणं अत्यंत आवश्यक राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या रवी राहू बरोबर चंद्र युतियोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगल्या इंट्युशन्स वगैरे येऊ शकतील. मात्र जर का तुम्ही पब्लिक इमेज असाल किंवा सामाजिक कामामध्ये असाल तर तुमच्या प्रतिमेला धक्का लागण्यासारखे किंवा तुमची प्रतिमा डागाळण्यासारखे काही प्रसंग उद्भवतील. या संदर्भात काळजी घेणं, सतर्क राहणं अत्यंत आवश्यक राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या रवी राहू बरोबर चंद्र युतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले त्रास कुठलेही असतील तरी त्यावर लगेच डॉक्टर इलाज करणं अतिशय आवश्यक राहील. इझी मनीच्या मागे लागू नका, तुमचे अंदाज चुकू शकतील. याचप्रमाणे कोणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस किंवा लोन याच्यापासून लांब राहणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले उद्भवलेले त्रास हे लगेचच्या लगेच समजणार नाही, पण त्यावरती डॉक्टर इलाज करणं आवश्यक राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या रवी राहू बरोबर चंद्र युतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींनी वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. तुमच्या दोघांमध्ये गैरसमज वगैरे होऊ शकतील. त्यांच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्याकडे अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा रवी राहू बरोबर चंद्र युतियोग करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर काढू शकतील. याचप्रमाणे तुमचे जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात सुद्धा मोठे महत्त्वपूर्ण निर्णय अजिबात घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा रवी राहू बरोबर चंद्र युतियोग करणार आहे. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे गैरसमज होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर कुठल्याही प्रकारचे छोटे किंवा मोठे ट्रेड आजच्या दिवशी रिस्क घेऊन अजिबात करू नका. तुमचे अंदाज साफ चुकतील. याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात सुद्धा काळजी घेणं गरजेचं राहील. तुम्ही जर का सामाजिक कामामध्ये असाल किंवा पब्लिक इमेज आजच्या दिवशी डागाळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. काळजी घ्या.
यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा रवी राहू बरोबर चंद्र युतियोग करणार आहे. घरातल्या ज्या व्यक्ती असतील त्यांच्यावर नातेसंबंध आजच्या दिवशी दुरावण्याची शक्यता राहील, कारण गैरसमजाचा असेल. तुम्हाला स्वतःच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले असे काही त्रास उद्भवतील की ज्याचं कारण नेमकं समजणार नाही. या संदर्भात सतर्क राहणं गरजेचं राहील. घरातले जे पुरुष वर्ग असतील त्यांच्याही आरोग्याकडे लक्ष देणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा रवी राहू बरोबर चंद्र युतियोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस, फिरणं यापासून थोडंसं लांब राहणं गरजेचं राहील. स्वतःच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी तुमच्याबरोबर चीटिंग वगैरे होऊ शकते, काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा रवी राहू बरोबर चंद्र युतियोग करणार आहे. आर्थिक व्यवहारापासून आजच्या दिवशी थोडं लांब राहणं गरजेचं राहील. गुंतवणूक किंवा खर्च यावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. याचप्रमाणे स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या. मानसिकता आज तुमची थोडीशी स्ट्रेसफुल राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध दुरावले जाण्याची शक्यता जास्त राहील. गैरसमज हे कारण राहील. तुमच्या दोघांमधील नातेसंबंध टोकाला जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीमध्ये सूर्यग्रहण होणार आहे. तुम्हाला स्वतःच्या भावभावनांवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. कुठल्याही प्रकारचे मोठे किंवा छोटे निर्णय आजच्या दिवशी भावनातीत होऊन घेऊ नका. तुमचा अंदाज साफ चुकतील. आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारची कामं आउट ऑफ the way जाऊन अजिबात करू नका. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 8 एप्रिल 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.